सर बघा तुम्ही, अक्षरशः हा तर रोड म्हणजे गडकरी साहेबांच्या स्वप्नातला रोड आहे. जे गडका गडाला माहूर गडाला जे पाच रोड जातात त्यापैकी हा एक रोड आहे आणि अक्षरशः हा रोड पूर्ण चिरून नैसर्गिक गवत उमटला आहे. फार दुरावस्था या रोडची होऊन गेली आहे आणि इतका बेकार रोड म्हणजे खूप बेकार रोड झालेला आहे.
दिवसभरात किती वाहन आहे?
याच्यावर आता सध्या तरी वाहनं वाहतूक बरीच आहे, परंतु आणखीन वाहतूक वाढणारी आहे. ज्यावेळेस वाहतूक वाढेल त्यावेळेस त्याची काय दुरवस्था होईल देव जाणे.
जागोजाग असंच आहे का?
बरेच जागी आहे, बरेच जागी हा रोड जवळपास आहे ना, मला वाटते एक दीड शंभर किलोमीटरचा रोड आहे, अर्धापूर ते माहूरगड जाणारा. या शंभर किलोमीटरच्या रोडमध्ये खूप दुरवस्था होऊन गेली या रोडची अशी.
त्या गडकरीच्या घरातल्याच यांच्या फॅक्टरी आहेत, त्या फॅक्टरीचं सिमेंट हे वापरतात आणि असलं बोगस काम चालू आहे. पहा, सगळं गुत्तेदाराच्या घशात आणि हे सगळं भारत सरकारवर कर्ज काढून चालू आहे. आणि वरतून काय तर या रोड या रोडचा टोलही घेत आहेत. हे एवढा टोल घेत आहेत की ते जेवढं डिझेल लागत नाही आपल्याला जायला. आणि आता इथं रस्ता पूर्ण न होताच एवढं भेगा पडलेल्या आहेत. हा विकास आहे.
निश्चितच, कारण हा राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न आहे आणि त्याच्यावर जागोजाग या पद्धतीच्या भेगा पडल्या आहेत. काही ठिकाणी जर पाहिलं तर जवळपास फूट दीड फुटाची जी काही रुंदी आहे ती या रस्त्यावरच्या भेगांची दीड दीड फुटाची रुंदी झाली आहे. तर लांबी ही अशी कित्येक किलोमीटरची म्हणजे दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या त्याच्यामध्ये त्या रस्त्यावरील म्हणजे भेगांची लांबी आहे.
जाणारे ट्युशनचे विद्यार्थी त्यांच्या सायकली आत जाऊन ते जखमी होत आहेत.
हा हा
परिस्थिती लेकरांची बरीच जखमी होऊन त्यांना दवाखान्यात वगैरे नेऊन हातपाय मोडलेले असे प्रकार घडलेला आहे या ठिकाणी.
बरं, म्हणजे अपघात वाढलेले आहेत.
हो
आता हे नुकताच बनलेला रोड आहे आणि त्यामध्ये अशा घटना घडतायत, या संदर्भात काही कंप्लेंट वगैरे केली का कुठे कुठे?
हो नाही, कुणी केलं नाही.
अगोदर ज्यावेळेस हा रोड बनला त्यावेळेस काही झाडी जास्त होती का?
हा, झाडी होती या काटानं या काटानं बाबळाचे लिंबाचे झाडं होती, तोडले.
बाबळी हा, ते तोडले तोडले. त्यानंतर दुसरे झाडं लावले का?
नाही नाही लावले.
नाही लावले.
नाही.
तर आपण प्रामुख्याने या राष्ट्रीय महामार्ग एखादा मोठा होत असेल तर त्याचे काही नियम असतात आणि ते काय आहेत आपण हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने जर पाहिलं तर हा म्हणजे रस्ते वाहतूक मंत्री जे आहेत नितीन गडकरी यांच्या स्वप्नातील जे पाच राष्ट्रीय महामार्ग होते त्या राष्ट्रीय महामार्गापैकी हा एक राष्ट्रीय महामार्ग आहे ज्याचं नाव सातशे बावन्न आय हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्याची ही दुरावस्था म्हणजे जवळपास सहा महिन्याच्या आतील कालावधीमध्ये या रस्त्यांची काय अवस्था झाली हे आपण प्रत्यक्षच पाहत आहोत.